नमस्कार, हेल्थ गुरुमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जीवनातील एक गंभीर समस्येबद्दल बोलणार आहोत जी आपल्याला आतून पोखरते, ती म्हणजे तणाव, Stress. तणाव म्हणजे काय आणि तो का वाढतो हे पाहूयात. घरातल्या अडचणी, गरिबी, बेरोजगारी किंवा कामाचं मोठं ओझं यासारख्या गोष्टींमुळे आपल्या शरीरावर आणि मनावर जो विपरीत परिणाम होतो त्यालाच आपण तणाव म्हणतो. जर हा तणाव खूप दिवसांपासून तुमच्या सोबत असेल तर त्याचे परिणाम खूप गंभीर असतात. यामुळं अन्नपचनाच्या समस्या, सतत डोकेदुखी, पाठीचे दुखणं आणि झोपेच्या तक्रारी या वाढत जातात. यामुळं लोक व्यसनाधीनतेकडे वळू लागतात. अहो एवढंच काय, दीर्घकाळ चाललेल्या तणावामुळे हृदयविकाराचा झटका, अर्धांगवायू, उच्च रक्तदाब आणि डायबिटीज सारखे गंभीर आजार होण्याची शक्यता वाढते. त्यामुळं तणावाकडे दुर्लक्ष करू नका. पण यातून बाहेर कसं पडायचं? तणाव हाताळायला मदत करणं हे आपल्या सर्वांचं काम आहे. लोकांना त्यांच्या तणावाचे खरे कारण ओळखायला मदत करा. त्यांना सामाजिक आणि भावनिक आधार देणं, एक सकारात्मक नातं तयार करायला सांगा. दररोज व्यायाम करायचा, चालणं, पळणं किंवा योग केल्यानं मूड चांगला राहतो. आहारात बदल करा, पौष्टिक अन्न खा आणि रागावरती नियंत्रण ठेवायला शिका. सर्वात महत्त्वाचं, जर तणाव खूप वाढला असेल तर योग्य मानसिक आरोग्य तज्ज्ञांचा सल्ला घ्या. आणि हो, तणाव कसा हाताळायचा याबद्दल तुम्हाला अधिक सखोल मार्गदर्शन हवं असेल तर HealthGuru I I केअरच्या तणाव व्यवस्थापन मालिकेचे सगळे एपिसोड्स नक्की पहा. लक्षात ठेवा, तणावावर मात करणं शक्य आहे. आपल्या जवळच्या व्यक्तींना मदत करा आणि त्यांना तणावमुक्त जीवनाकडे घेऊन जा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. निरोगी रहा, आनंदी रहा. धन्यवाद.